नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आपण नेहमी साधी पोळी म्हणजे चपाती, पुरी, पुरणपोळी, सांज्याची, गुळाची, खव्याची अशा वेगवेगळ्या पोळ्या करत असतो. जसे पोळ्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत तसंच या सगळ्या पोळ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारे कणिक भिजवावी लागते. तुम्ही सगळ्याजणी सुगरणी आहातच, त्यामुळे तुम्हाला या सगळ्या पोळ्यांसाठी कणिक कशी भिजवायची हे माहिती असेलच. पण आत्ता नव्याने जे स्वयंपाक शिकतायत, आत्ता नवीन लग्न झालेल्या मुली ज्यांना पोळ्या करायच्या म्हटलं की कणिक कशी भिजवावी हे माहिती नसतं. मला अशा बऱ्याच कमेंट्स आल्या आणि मग ठरवलं की या सगळ्या पोळ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारे कणिक कशी भिजवायची याचा व्हिडिओ करायचा. या सगळ्या पोळ्यांचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चला सुरुवात करूया.
साधी पोळी म्हणजेच चपाती करण्यासाठी 4 वाट्या कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये 1.5 टेबलस्पून तेल घालूया, चवीपुरतं मीठ, थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचे. चपातीसाठी कणिक घट्ट भिजवायची नाही आणि अगदी सैल पण भिजवायची नाही. कणिक भिजवून झालेली आहे. आता थोडंसं तेल लावून मळून घेऊया. हे बघा, अशी अगदी सॉफ्ट कणिक भिजवायची आहे, म्हणजे पोळ्या छान मऊ होतात. हे पीठ अर्धा तास झाकून ठेवायचं आणि मग पोळ्या करायच्या. पुऱ्यांची कणिक भिजवतोय, त्यासाठी 3 वाट्या कणिक घेतलेली आहे. यामध्ये अर्धा चमचा साखर, थोडंसं मीठ घालूया, 1 टेबलस्पून तेल घालूया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता थोडं थोडं पाणी घालून कणिक घट्ट भिजवायची. थोडंसं तेल लावून मळून घेऊया. ही कणिक अर्धा तास झाकून ठेवायची. पुऱ्यांसाठी कणिक किती घट्ट भिजवायची तर पिठाचा किंवा तेलाचा वापर न करता पुरी लाटता आली पाहिजे. हे बघा, पुरी लाटताना मी पिठाचा किंवा तेलाचा अजिबात वापर केलेला नाहीये. या तळून दाखवते. अशी कणिक भिजवली की पुऱ्या मस्त फुगतात, तेलकट होत नाहीत अजिबात. हे बघा, पुरी मस्त फुगली आहे.
ही 1.5 वाटी कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी मैदा, 1 टेबलस्पून तेल, चवीपुरतं मीठ, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पुरणपोळीसाठी अशी सैलसरच कणिक भिजवायची आहे. कणिक भिजवून झालेली आहे. थोडंसं तेल लावून पुन्हा मळून घेऊया. पुरणपोळीच्या कणकेला असं थोडंसं वरती तेल लावून ठेवायचं. हे तासभर झाकून ठेवूया. कणिक छान भिजलेली आहे. पोळ्या करण्यापूर्वी पुन्हा 5 मिनिटं कणिक अशी चांगली तिंबून घ्यायची. या कणकेची एक पोळी करून दाखवते. हे बघा, पुरण अगदी कडेपर्यंत पसरलेलं आहे. अशी कणिक भिजवली की पोळ्या अगदी छान लुसलुशीत होतात. आता सांज्याच्या पोळीसाठी कणिक भिजवूया. सांज्याची पोळी करण्यासाठी कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ 3 वाट्या घेतलेलं आहे. यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचे, थोडंसं मीठ, पीठ भिजवून घेऊया. या पोळीसाठी फक्त गव्हाचं पीठच घ्यायचं. आपण साधी पोळी म्हणजेच चपाती करताना जशी कणिक भिजवतो त्यापेक्षा ही कणिक थोडीशी सॉफ्ट भिजवायची आहे. पीठ भिजवून झालेलं आहे. थोडंसं तेल लावून मळून घेऊया. ही बघा, भिजवलेली कणिक एकदम सॉफ्ट झालेली आहे. ही अर्धा तास झाकून ठेवूया. कणिक एकदम छान भिजलेली आहे. पोळ्या करण्याआधी परत चांगली मळून घ्यायची. सांज्याची पण एक पोळी करून दाखवते. सांज्याच्या पोळीचाही व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सांज्याची मस्त पोळी तयार झालेली आहे. खव्याच्या पोळीसाठी मैदा 4 वाट्या घेतलेला आहे. खव्याच्या पोळीसाठी फक्त मैदाच घ्यायचा. यामध्ये 2 टेबलस्पून तेल, चवीपुरतं मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. पीठ भिजवून झालेलं आहे. थोडंसं तेल लावून मळून घेऊया. हे बघा, मैदाही असा सॉफ्टच भिजवायचा आहे. पीठ अर्धा तास झाकून ठेवायचं आणि नंतर पोळ्या करायच्या. एक पोळी करून दाखवते.
खव्याची पोळी लाटून झालेली आहे, भाजून घेऊया. मस्त खव्याच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. गुळाची पोळी करण्यासाठी कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ 3 वाट्या घेतलेलं आहे. यामध्ये 2 टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून घालायचं, थोडंसं मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता नेहमीप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवायचे. आपण साधी पोळी म्हणजेच चपातीसाठी जसं पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसंच घट्ट हे पीठ भिजवायचे. थोडंसं तेल घेऊन कणिक पुन्हा मळून घ्यायची. ही अर्धा तास झाकून ठेवूया. कणिक छान भिजलेली आहे. गुळाची एक पोळी करून दाखवते. गुळाची पोळी कडक पण छान खुसखुशीत असते आणि ही 8-10 दिवस छान टिकते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान व्हिडिओंसह. तोपर्यंत नमस्कार.